महायुतीच्या उमेदवारांचा या ठिकाणी गेले अनेक दिवस प्रचार करत आहे आणि मी पाहतोय की संपूर्ण राज्यभरामध्ये मी सगळीकडेच सभा घेतोय आपल्या लाडक्या दीपक केसरकर यांच्या हातात पुन्हा धनुष्यबान आला आहे धनुष्यबाना सकट त्यांची विजयाची हॅट्रिक झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी म्हणजे खात्री म्हणजे चौकार मारणार हॅट्रिक झाली आता चौकार चेंडू स्टेडियमच्या बाहेर जाईल ना जाणार तुम्ही पाठवणार केसरकर एक सुसंस्कृत माणूस आहे साधा माणूस आहे जिबेवर साखर डोक्यावर बर्फ असं ठेवून काम करणारा आणि त्यांनी गुवाहाटीत चांगलं काम केलं राणी साहेब आणि मला तिथं आपल्याला माहीत आहे कशी परिस्थिती दोन वर्षापूर्वी होती या राज्यामध्ये काय परिस्थिती होती खरं म्हणजे या राज्यामध्ये शिवसेना प्रमुखांचा विचार या कोकणामध्ये शिवसेना आणि बाळासाहेब हे असं एक अनोखं समीकरण होतं राणेसाहेबांच्या काळात शिवसेना वाढवण्याचं काम राणेसाहेबांनी या कोकणामध्ये केलं बाळासाहेबांचे विचार घराघरात पोचवण्याचं काम त्यांनी केलं आणि शिवसेना आणि कोकण एक वेगळं नातं निर्माण झालं शिवसेना आणि कोकण एक वेगळं समीकरण निर्माण झालं बाळासाहेबांवर या कोकणी माणसाने भरभरून प्रेम केलं बाळासाहेबांनी कोकणी माणसावर भरभरून प्रेम केलं कोकणी माणूस तसा प्रेमळ आहे बाहेरून फणसासारखा का काटेरी पण आतून गोड घऱ्यासारखा आहे आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तडा गेला शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी बेमानी केली या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या बरोबर विश्वासघात केला कारण शिवसेना भाजपा युती म्हणून आपण निवडणूक लढवलो दोन हजार एकोणीस ला एकीकडे एक बाळासाहेब दुसरीकडे प्रधानमंत्री आपण दोघांचे फोटो लावून मत मागितले आणि सरकार भाजप सेनेच से यायला पाहिजे परंतु दुर्दैवाने अनैसर्गिक आघाडी झाली बाळासाहेबांनी नेहमी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं त्या काँग्रेस बरोबर घरोबा केला त्याच्या मांडीवर बसले आणि मुख्यमंत्री झाले काय मिळवलं शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या धावणीला बांधला आमदारांची ससे ओलपट झाली खच्चीकरण झालं शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं आणि आम्ही उघड्या डोळ्याने तिथे पाहत बसू शकत नव्हतो म्हणून या एकनाथ शिंदेने उठाव केला चाळीस प्लस दहा पन्नास आमदार निघाले सत्ता सोडून आम्ही गेलो मंत्री होतो माझ्याकडे सात आठ मंत्री लोक सत्तेकडे जातात आम्ही सत्तेच्या जा विरुद्ध दिशेने गेलो आणि त्यामध्ये केसरकर माझ्या खांद्याला खांदा लावून पुढं होते आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की गुवाहाटीला त्यांनी चांगलं काम केलं आणि जिथं जिथं त्यांना जबाबदारी दिली तिथं तिथं त्यांनी योग्य प्रकारे त्या ठिकाणी काम केलं दीपकराव खूपच विनम्र आहे कोकणातला माणूस नम्र आहे पण दीपक राव खूपच विनम्र आहेत कोकणातला सफरचंद आहे ते असं म्हटलं तर वावगठ नाम आहे आणि म्हणून केसरकर सरकार म्हणजे सचिन तेंडुलकर ऑलराऊंडर बॅटिंग बॉलिंग विकेट किपिंग सगळं ते करतात आणि मॅच आपल्याला जिंकून देण्याचं काम केसरकर करतात याचा मला अभिमान आहे रिंगणात कुणी उतरू प्रत्येक मॅच आम्ही जिंकतो आता विजयाचा चौकार मारून ते सावंतवाडीचा कप जिंकल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास व्यक्त करतो माझ्यासाठी नेहमी ते फायर फायटर सारखे काम केलंय आपल्या पक्षासाठी आपल्या आप सरकारसाठी त्यांनी जे काम केलं ते वाखाणण्यासारखं आहे केसरकरांना नेहमी चक्रव्यात लढण्याची सवय आहे पण त्यांचा अभिमन्यू होत नाही कारण चक्रव्य कसा भेदायचा हे त्यांना पक्क ठाऊक आहे आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतोच कोकण म्हणजे मगाशी म्हटलं तसं शिवसेनेचा अभेद्य गड आहे आणि इथल्या मतदारांनी देखील लोकसभेत दाखवून दिलं इथल्या मतदारांनी लोकसभेत दाखवलंय लो। की बाळासाहेबांच्या विचारांची ज्यांनी प्रेर प्रतारणा केली बाळासाहेबांचे विचार, के विचार सोडले त्यांना कोकणाने देखील सोडलं आणि नारायण राणे साहेबांना भरघोस मताने लोकसभेत निवडून दिलं हा कोकणच्या लोकांनी केलेला आहे चमत्कार आणि म्हणून मी कोकणी माणसाला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आपले आभार मानतो शेवटी राणेसाहेब भाजपात असले तरी सुद्धा ते आमचे नेते आहेत शिवसेनेचे नेते म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं आणि म्हणूनच आज ते आपल्या सोबत आहेत हे देखील आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो कुडाळमधून आपले निलेश राणे आहेत आज व्यासपीठावर केसरकरणे राणे साहेब एकत्र आलेत बघा किती मोठा योगायोग आहे आपल्याचा या योग या विजयाचा शुभ शकून आहे नारायण राणे साहेबांचा आशीर्वाद निलेशच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे निलेशचा विजय देखील आहे शंभर टक्के सच्चा आहे आणि काळ्या दगडावरची रेग आहे त्यामुळे या ठिकाणी लीडचा डबल बार या ठिकाणी निलेश उडवतील आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी निलेश राणे यांची देखील मी म्हणेन घर वापसी झाली आज मला समाधान आहे आज या ठिकाणी महायुतीचे दोन दोन उमेदवार आहेत महायुती जिंकणार पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय माझ्या महिला भगिनी माझे लाडके बांधव लाडक्या बहिणी इकडे आहेत इकडे आहेत समोर आहेत किती लोकांच्या खात्यात लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले जरा मला हातवर करा बघा हात भरपूर वरती आले आता ज्यांचे खात्यात पैसे आले नाही जे वंचित राहिले ते देखील सरकार आल्यावर त्यांच्या खात्यात पैसे का जाणार म्हणजे जाणार माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे पाच हप्ते आम्ही तुमच्या खात्यात भरले नोव्हेंबर मध्ये आचारसंहिता बाऊ करून मांजरे आडवी येतील सावत्र भाऊ तुमचे कपटी भाऊ आडवे येतील म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले आणि तुम्हाला सांगतो की आता वीस तारखेला मतदान झाल्यानंतर ताबडतोब डिसेंबरचे पैसे पण तुमच्या खात्यात जमा झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आहे आमचा कारण आम्ही जो शब्द देतो तो पाळतो कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय दिगे साहेबांनी शिकवलंय की शब्द देताना शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की मागे फिरायचं नाही आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जी चालू केली ती आम्ही योजना ही बंद करण्यासाठी नाही निवडणुकीपुरती नाही मी म्हणालो होतो जशी तुम्ही ताकद वाढवाल जसा तुम्ही आशीर्वाद द्याल तशी तुमची योजना वाढेल आणि आम्ही ते करून दाखवलं आता महायुतीचा आम्ही हा वचननामा केलाय महायुतीचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या जाहीर सभेत आम्ही केला पहिला नंबर काय पहिल्या नंबरवर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये आम्ही केलेले आहेत